हॅलो यूट्यूब फॅमिली, हे बघा मस्त आज मी पाणीपुरीचा बेत केलेला आहे. आणि पाणीपुरीचा बेत करायचा म्हणजे मला खरंच जेवणाचा आज खूप कंटाळा आलेला आहे आणि मी म्हटलं थोडा चटपटीत काहीतरी खायची इच्छा आहे आणि बाहेर पाऊस चालू होता आणि मला खरंच जाऊन खायला कंटाळा आलेला, तर मी म्हटलं चला आज आपण घरीच बनवूया. म्हणून आहे ना मी वटाणे तर घरात भिजत ठेवलेलेच होते. मी म्हटलं त्याची उसळ वगैरे करेन असा विचार केला, पण मी माझा ते विचार कॅन्सल केला आणि चटपटीत आपण पाणीपुरी बनवले. आणि चला आपण कशी बनवायची ते मी नक्कीच तुम्हाला आता सांगते, कारण माझं बालपण जे गेलेलं आहे अशा ठिकाणी गेलं होतं की तिथे मी त्यां त्यांना मी मदत म्हणून करायची, कारण घरात लहान असल्यामुळे मला कोणीच काम करून द्यायचं नाही. तर मी आमच्या शेजारी हे असे काय काय पाणीपुरीचं असं शॉप असायचं, त्यांना थोडीफार मदत म्हणून मी अशी टाइमपास म्हणून शिकण्यासाठी मी कर त्यांना मदत करायची. त्याच्यातून थोडंफार काय जे काय शिकलेले आहे मी ते तुमच्यापर्यंत आता पोचवते आणि कसे मी पाणीपुरी केले ते नक्की तुम्हाला सांगते. तर चला आपल्या चॅनलला आता Chitra's Food and Journeyला सुरुवात करूया, आपला प्रवास सुरू. चला. आणि तुम्ही पाहिलं असेल आपल्या पुरीचा असा कुरकुरीत आवाज आलेला आहे आणि पुरी पुरी आपली मस्त परफेक्ट पाणीपुरीची झालेली आहे. मी ओव्हरनाईट हे जे वटाणे ठेवले होते दुसऱ्या रेसिपीसाठी, पण आज पाणीपुरी करूया आपण. चला, तर मी घेतलेलं आहे बघा, सगळं प्रमाण तुम्हाला सांगते. एक बाऊल घेतलेला आहे, पुन्हा मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि एक कप मैदा घेतला. मी वाटीच्या मापाने घेतलं आहे कारण जास्त मला बनवायचं नाही आहे. आणि तेवढं सेम प्रमाणामध्ये मी रवासुद्धा घेतलेला आहे. तर मी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, कोणी कोणी गव्हाचं घेतात, पण शक्यतो म्हणजे तिकडे कसं बनवतात ते लोकं ते त्या पद्धतीनेच मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. तर त्यांच्याकडे ना रवा आणि मैदा दोन्ही एकत्र टाकतात ते. तर ह्या पद्धतीने मी करते. आपण नुसतं रव्याचेसुद्धा करू शकतो, ते पण फार कुरकुरीत होतात, छान होतात. तर रवा आणि मैदा मी एकत्र केलेला आहे, हे बघा या पद्धतीने. आणि अप्रतिम होतात ह्या पुऱ्या. आणि लाटताना थोड्याशा जरा पात जास्त जाड नाही, पातळ नाही, पण व्यवस्थित हे करायचं. आता त्याच्यामध्ये मी थोडंसं आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ टाकणार आहे. म्हणजे थोडंसं टाका, कोणी टाकतं कोणी नाही टाकत, कारण आपल्या ह्या याच्यामध्ये मीठ असतंच त्या पाणीपुरीच्या पाणीमध्ये, तरी पण आपण थोडंसं आपण नावाला पुरीमध्ये टाकूया, कारण शक्यतो नसतात पुरीमध्ये मीठ जास्त. तर थोडंसं आपल्याला चव लागेल म्हणून मी थोडीशी ती पुरी बनवते बनवायच्या वेळी आपण हे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि थोडंसं मी हे बघा तेल घेतलेलं आहे, मोहन घेतलेलं आहे थोडं तेलाचं. आता हे सगळं एकत्र आपण थोडंसं एक टेबलस्पून घेतलेलं आहे आणि आता हे मिक्स करते मी व्यवस्थित. आणि आता आपल्याला हे सगळं एकत्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण कारण काय झालं आपल्याला वेगवेगळ्या बॅचमध्ये बनवायचे, पुऱ्या पण बनवायचे, तर आपल्याला वेगवेगळं सगळं बनवायचं आहे. कारण ह्याची रेसिपी वेगळी त्याची वेगळी केली तर ते कळणार नाही, रगडा वेगळा वगैरे. तर त्यासाठी तुम्हाला समजण्यासाठी मी हे या पद्धतीने केलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करून माझं झालेलं आहे. तर आता आपण लगेचच त्याच्यामध्ये आणि पीठ मळताना थोडंसं कडकच मळायचं, अजिबात सैल मळायचं नाही आहे. तर चुकून माझं सैल झालं होतं मी त्याच्यामध्ये, मग आपल्याला काय करायचं ते मी तुम्हाला नक्की सांगेन. तर आता आपण हे बघा थोडं थोडं पाणी टाकायचं आणि शक्यतो होईल तेवढं कडकच पीठ मळा, अजिबात त्याला हे करू नका तुम्ही, म्हणजे लाटताना पण आपल्याला व्यवस्थित ते लाटता येतील. आणि अगदीच तुम्ही छोटे छोटे गोळे करून तुम्ही लाटा किंवा एकच चपाती चांगली पातळ बनवून कशाच्या वाटीच्या साहाय्याने वगैरे सुद्धा तुम्ही तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर आता मी रगडा बनवण्यासाठी काय केलेलं आहे, तर दोन बटाटे घेतलेत आणि थोडे वटाणे. तर आता थोडं त्याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि एकदम असं चविष्ट जे होतं आहे ना त्यांच्याकडे आपलं आपल्याला पाणीपुरी का आवडते तेही तुम्हाला सांगते. पण सिक्रेट म्हणजे त्यांचं ते लोक जे वापरतात ह्याच्यामध्ये, तर थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये ते लोक थोडंसं सोडा टाकतात. तर सोडा आणि मीठ तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता. मी हळद पण आहे ना लगेच नाही टाकणार, कारण मग ते कलर अगदीच क हे होऊन जाईल. तर हळदसुद्धा आपण नंतर टाकणार आहे. थोडंसं गरम असताना थोडंसं उतरवल्यानंतर आपण हळद टाकणार आहे. तर आता मी हे दोन बटाटे वटाणे हे शिजायला टाकते. सोडा टाकल्यामुळे काय होणार, त्याचं त्याला एक वेगळं असं स्मूथ असं म्हणजे असं वातड नाही लागणार, एकदम स्मूथ होणार ते वाटाणे शिजताना. तर नक्की तुम्ही वाटाणे शिजताना टाका, नाही शिजताना टाक टाकता आलं तर रात्री भिजत ठेवताना नक्की तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकून भिजत ठेवून सकाळी शिजवू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आता हे आपलं हे घेतलेलं आहे. तर आपल्याला जसं लागेल तसं आपण आता थोडं थोडं पाणी टाकणार आहे आणि हा एक छोटासा डव करून ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर अशा पुऱ्या होतील, कारण छोट्या छोट्या पुऱ्या असतात, तर दोन व्यक्ती आरामात खातील असं हे पुरीचं प्रमाण आहे. तर आता आपल्याला कुकरमध्ये बटाटे जे लावलेले आहेत ते कमीत कमी एक चार पाच चार तरी शिट्ट्या द्यायला पाहिजे, चार पाच शिट्ट्या, म्हणजे ते व्यवस्थित होईल. आता हे आपलं एका बाजूला हेही चालू आहे, एका बाजूला तेही चालू आहे, म्हणून थोडंसं आता आपण मध्ये मध्ये स्क्रिप होते, तर हे मळून घ्यायचं पीठ आपल्याला चांगलं कडक. तर हे बघा माझ्याकडून थोडं सैल झालेलं आहे, पण तरी मी आता असं थोडंसं ठेवून देईन आणि नंतर लाटताना थोडंसं पिठामध्ये छोटे छोटे गोळे करेन किंवा डायरेक्ट एकच चपाती लाटून वाटीच्या साहाय्याने आपण कटिंग करून घेऊया. तर या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर एक दिवस मी नक्की तुम्हाला ना नुसती पुरी बनवायची रेसिपी सांगेन. आता हे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला शिकता आलं थोडंफार, पण अजून एक परफेक्ट मी सांगेन कसं काय ते. तर आता हे जरा थोडा वेळ मी ठेवून देते, तोपर्यंत आपली दुसरी कामं करून घेऊया. आता आपल्याला हे पीठ मी झाकून ठेवते. हे बघा व्यवस्थित या पद्धतीने झाकून ठेवायचं.
आणि ठेवून द्यायचं एक अर् अर्धा तास असं बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्यातला रवा चांगला फुलतो तो. तर हे मी बाजूला काढून आता ठेवून देते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पुरीचं पीठ जे आहे ते झालेलं आहे. पाणी बघा फार कमी लागलेलं आहे, अजून कमी लाग लागत असेल, पण मी त्याच्यामध्ये माझं चुकून पाणी माझ्या हातून जास्त पडलेलं आहे, पण त्याच्या त्याला ॲडजस्ट करण्यासाठी मी पुन्हा मैद्याचं पीठ टाकणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे पाणी आहे आपल्याला जे चटपटीत असं पाणी जे बनतं ना, तर त्याचं मेन जे आहे ते चिंच आहे. चिंच आणि पुदिना वगैरे हे आता आपण बनवतो ते पुदिन्याचं पाणी बनवतो आहे. तर अशा पद्धतीने हे बघा थोडंसं मी भिजत ठेवते एका बाजूला ही चिंच. तर चिंच आपण पहिल्या पाण्यामध्ये असे स्वच्छ धुवून घ्यायची थोडी, आणि आता पुन्हा आपण ती चिंच भिजत ठेवूया या पद्धतीने. तर हे हे बाकीचं करेपर्यंत आपलं होऊन जाईल. तर आता मी तिखट पाणी बनवण्यासाठी काय घेतलेलं आहे, तर मी कमी तिखट करणार आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही करायचं आहे. तर लिंबू, पुदिना आणि कोथिंबीर हे तीन मी घेतलेलं आहे. तर ह्याचं आता आपण काय करायचं, निवडून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा हे सगळं आता मी निवडून घेतलेलं आहे. आणि मिरच्या तुम्ही बघू शकता, तर मी मिरच्या ह्याच्यामध्ये खूप कमी तिखट घेतलेलं आहे, एक पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, लिंबू घेतलेलं आहे, एक लिंबू टाकू शकता तुम्ही. पुन्हा मी चिंच घेतलेलं आहे, पुदिना आणि कोथिंबीर. तर हे आपण व्यवस्थित आता आपण हे सगळा मसाला बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरला मी काय काय टाकते ते बघा तुम्ही आता. तर मिक्सरला मी घेणार आहे, हे बघा कोथिंबीर धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे ही, पुन्हा हिरव्या मिरच्या मिरच्या चार पाच घेतलेल्या आहेत. आणि आता त्याच्यावरती मी थोडंसं लिंबूसुद्धा पिळणार आहे ते. त्यात थोडंसं हे बघा हे लिंबू आता मी, आणि हे आलं पण घेतलेलं आहे. आले आल अद्रक जे आहे ना, आलं बोलतो आपण, अद्रकही बोलतो, तर ते फार कमी घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं, कारण त्याचा आरोमा नको आहे आपल्याला जास्त, फक्त एक चव म्हणून थोडंसं हलकंसं पाचक म्हणून असं. तर हा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबू ह्याच्यात टाकेन आणि अर्धा लिंबू मी पाणी ओतल्यानंतर टाकणार आहे. आता हे मसाल्यासाठी मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, एवढा भरपूर झाला. आणि त्याच्याबरोबर आता आपण ते चिंचेचं पाणीसुद्धा आपण हे करणार आहे. तर हे बघा हे झालेलं आहे. फक्त आता आपण हिरवी वाटण आपण करून घेतलं, हिरवं वाटण या पद्धतीने. कलर तुम्ही बघू शकता मस्त हिरवं झालेलं आहे. आता आपण लगेचच आता पहिले पुऱ्या बनवून घेऊया. हे मसाला आपण साईडला ठेवूया आणि मी तुम्हाला आता दाखवते ह्या पुऱ्या कशा लाटायच्यात आपल्याला. तर हे बघा असं हा गोळा आपला झालेला आहे आता, आणि थोडं पातळ झाल्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं पीठ हे टाकून असे छोटे छोटे गोळे करून घेणार. ह्या पद्धतीने गोल मस्त अशी आपली ही चपाती आता पूर्ण अशी मोठी मी करून घेतलेली आहे. तर आणि झाकणाच्या साहाय्याने आपण त्याला आता व्यवस्थित गोल करून घेणार आहे.
झाकण किंवा वाटी असं ह्या पद्धतीने छोटे छोटे आकार म्हणजे हे असे पटकन होतात. आता थोडे ते जाड झालेत म्हणून मी पुन्हा त्याच्यावर एक असा हात असं लाटून घेते लांबट अशी पुरी. तर ते गोल गोल करून घेतल्यामुळे खूप सोपं होतं आपल्याला आणि असं फटाफट असे लाटून आपले व्यवस्थित करून घ्यायचे. थोडं पुन्हा एकदा हात द्यायचा कारण मग ती जाड पुरी झालेली असते, तर अशी मग पातळ करून घ्यायची. आणि फटाफट आता आपल्या गॅसवर आपण तुम्ही बघू शकता कशा फुगतायत त्या, या पद्धतीने फुगायला पाहिजेत ह्या पुऱ्या. तर अशा प-, अशा पद्धतीने पुरी आपण बनवून बाजूला घेतोय. तर हे आता मी सगळ्या पुऱ्या टाकायला सुरुवात केली. काही फुगतात कधी कधी, काय होतं क जास्त क व्यव व्यवस्थित नाही झालं तर फुगतसुद्धा नाही, ते सुद्धा तुम्ही बघा. तर त्याच्यातली जी फुगली ते आपण ती पाणीपुरीला वापरणार. आता ह्या बाकीच्या नंतर सगळ्या फुलल्या आपल्या त्या पाणीपुरी. हे बघा, ह्या पुऱ्या सगळ्या फुलल्या आपल्या. आणि थोडंसं एक बाजू लाल होते, एक बाजू थोडी पांढरट होते. तर थोडंसं उलटं सुलटं करून आपण व्यवस्थित त्याला फ्राय करून घेणार आहे. डीप फ्राय आहे हे, ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त आपले पुऱ्या ह्या व्यवस्थित झालेल्या आहेत. आता एका मी साईडला काढून घेते. आणि आता पुन्हा आता आपला रगडा वगैरे सगळं अजून बाकी आहे, तर हे सुद्धा आपण आता करून घेणार आहे. तर हे बघा, हे झालेलं आहे. आता कुकर थंड झालं आहे आणि तुम्ही बघू शकता छान शिजलेलं आहे वाटाणे. तर या अशा पद्धतीने वाटाणे शिजवायचे आहेत. आता थोडंसं मी काय करणार आहे, थोडंसं कुकरमध्ये पाणी आहे तर त्याच्यामध्येच थोडीशी मी किंचित हळद टाकून घेते आणि बटाटा कुस्करून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ वगैरे टाकून थोडंसं असं कडवून घेणार आहे ते. आणि मीठ जरी नाही टाकलं त्याच्यामध्ये तर कारण आपण त्या पाणीमध्ये आपण मीठ टाकणार आहे, चाट मसाला वगैरे टाकणार आहे. तर हा रगडा आता आपला पूर्ण बनवून घेतो आहे आपण. तर हा रगडा आपला आता झालेला आहे. थोडंसं अजून थोडी उकळ द्यायची म्हणजे व्यवस्थित त्याचा कलर वगैरे चेंज होईल. आता थोडासा पांढरा वाटतो पण थोडंसं अजून थोडंसं कड आलं, असं उकळ आली थोडीशी की हा रगडा परफेक्ट झालेला आहे एकदम. काही करत पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही. तर हे झालेले आहे आपले. तर ह्या पद्धतीने आपण रगडा आपण बनवून घेतो. तर तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने बनवून घ्या, खूप सोपी पद्धत आहे. पण थोडासा त्रास होतो का तर पाणीपुरी पण आपण आदल्या दिवशी जरी तुम्ही पाणीपुरी जरी त्याच्या पुऱ्या नुसत्या जरी बनवून ठेवल्यात तरी दुसऱ्या दिवशी तुम्हाला सोपं पडेल हे. आणि अगदीच काही नसेल तर रेडीमेड पुरी पुरीसुद्धा आपल्याला छान मिळते आणि खूप छान पद्धतीने चांगल्या शॉपमधून घ्यायची ते. तर ह्या पद्धतीने आता आपल्या ह्या रगडा हा आपला झालेला आहे. तर आता आपण पुऱ्यासुद्धा झालेल्या आहेत. आता हे पाणी कसं बनवायचं ते सांगते.
तर तुम्ही बघू शकता हे जे वाटण होतं आपले पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण जे होतं, लिंबू, तर हे मी एका बाउलमध्ये आता काढून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्येच आता आपण मी होममेड माझा चाट मसाला आहे, तर मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे चाट मसाला कसा बनवायचा, तर नक्की माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही बघा. आणि पुन्हा जर तुम्हाला नव्याने अजून काही वेगळं पाहिजे असेल तर नक्की सांगा मला. तर हा दीड चमचा मी चाट मसाला घेणार आहे. तर ह्याच्यामध्येच आता तुम्ही थोडंसं थंड पाणी ओतायचं आहे. तर हे बघा, हे थोडंसं साधं मीठ टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये, ह्या चाट मसाल्यामध्ये. पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं आपण काळं मीठसुद्धा हे टाकतोय आपण. आणि ऑलरेडी माझं चाट मसाल्यामध्ये सुद्धा काळं मीठ, साधं मीठ आहे, तर थोडं अजून चटपटीत करण्यासाठी मी थोडंसं अर्धा अर्धा चमचा पुन्हा घेतलेला आहे. आणि हे जे चिंच आपण भिजत ठेवली होती त्याचा कोळ घेतलेला आहे, म्हणजे त्याचं आपण लिक्विड फॉर्ममध्ये करून व्यवस्थित ते कोळ घेतला. आणि आता त्याच्यामध्ये आता आपण टाकतोय आपण कमीत कमी एक लिटर मी पाणी टाकते. एक लिटरला थोडं कमी करायचं आहे आपण, आणि जर वाटलं तिखट तर थोडं पाणी अजून टाकूया. ह्या ह्याचं काही प्रमाण नाही आहे की ह्याला किती आपल्याला, फक्त आपल्याला चटपटीत झालं पाहिजे आपलं असं व्यवस्थित, तर एवढंच आपला फरक आहे. तर हे खूप सुंदर असं चटपटीत झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने बघा हे चाट मसाल्याचं झालेलं आहे हे पाणी. आणि ह्याच्यामध्येच आता आपण व्यवस्थित ढवळून घेणार आहे आणि थोडंसं फ्रीजमध्ये आता आपण ठेवून देतो आहे, म्हणजे ते पाणीसुद्धा थंड होईल. मी पाणीसुद्धा ह्याच्यात थंडच टाकले, पण अजून थोडंसं थंड हवं असेल तर तुम्ही करू शकता, नाही नाहीतर तुम्ही अशाच पद्धतीने तुम्ही खायला घेऊ शकता. तर आता पुढे तुम्हाला दाखवते की आता आपण काय करणार आहे. तर ह्याची मी थोडीशी चव बघितली तर खूप छान झालेलं आहे, चटपटीत झालेलं आहे. तर हे थोडंसं आता आपण फ्रीजमध्ये मी थोडा वेळ ठेवून देते. तर हे तुम्ही आता बघू शकता. आणि आता आपला पुरीचा आवाजसुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बघा असं कुरकुरीत झालेलं आहे हे. आणि आता आपण खाण्यासाठी तयार आहे. आणि हा गरम गरम रगडा आणि हे तोंडाला पाणी येते असं बघून आपल्याला खायची इच्छा होते असं. तर हे हे बघा आपली ही पुरी तयार झालेली आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Chitra's Food and Journeyला धन्यवाद.